नगरपरिषद नगरपंचायत सार्वत्रिक निवडणूक उमेदवारांना आता ऑफलाईन पद्धतीने तसेच रविवारी सुट्टीच्या दिवशी नामनिर्देशनपत्रे दाखल करता येणार. SANGLI जिल्हा नगरपरिषद नगरपंचायत सार्वत्रिक निवडणुकीसाठी राज्य निवडणूक आयोगाने दिनांक 15 ते 17 नोव्हेंबर 2025 या कालावधीमध्ये तीनही दिवस तसेच रविवार दिनांक 16 नोव्हेंबर 2025 या सार्वजनिक सुट्टीच्या दिवशी देखील दररोज सकाळी 11 ते दुपारी 3 वाजेपर्यंत उमेदवारांना दोन्ही पद्धतीने म्हणजे संकेतस्थळावर ऑनलाईन तसेच पारंपरिक ऑफलाईन पद्धतीने सुद्धा आपले नामनिर्देशनपत्र आवश्यक कागदपत्रांसह संबंधित निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे सादर करता येतील असे निर्देश दिले आहेत आणि याची सगळ्यांनी नोंद घ्यावी असे जिल्हाधिकारी कार्यालय नगर परिषद प्रशासन शाखेचे प्रभारी सहाय्यक आयुक्त डॉक्टर प्रवण म्हेत्रे यांनी प्रसिद्धीपत्रकाद्वारे कळवलेले आहे. परंतु आता संगणक प्रणालीद्वारे स्वीकारण्यात येणाऱ्या नामनिर्देशनपत्रामध्ये अडचणी येत असल्याचे निदर्शनास आलेले असल्याने तसेच नामनिर्देशनपत्रे सादर करण्याकरिता शेवटचे 2 दिवस शिल्लक असल्याने अशा परिस्थितीत संगणक प्रणालीवर भार येण्याची शक्यता लक्षात घेता आणि उमेदवारांना समान संधी उपलब्ध करून देण्याच्या दृष्टिकोनातून राज्य निवडणूक आयोग महाराष्ट्र दिनांक 15 ते 17 नोव्हेंबर 2025 या कालावधीमध्ये तीनही दिवस रविवार दिनांक 16 या सार्वजनिक सुट्टीच्या दिवशी देखील दररोज सकाळी 11 ते दुपारी 3 वाजेपर्यंत उमेदवारांना दोन्ही पद्धतीने म्हणजे संकेतस्थळावर ऑनलाईन, पारंपरिक ऑफलाईन पद्धतीने सुद्धा आपले नामनिर्देशनपत्र आवश्यक कागदपत्रांसह संबंधित निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे सादर करता येतील असे निर्देश दिले असल्याचे प्रसिद्धीपत्रकात म्हटले गेले आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.